हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर मी ते घेतलेला ब्लाऊज बघू शकता. या ब्लाऊजला मी लेस कशा पद्धतीने लावलेली आहे ती मी दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. तर घेतलेला इथं मी अस्तरचा कपडा आहे आणि 1.5 इंच क्रॉसमध्ये कटिंग करून घेतलेला आहे आणि लेस घेतलेले आहे. जो अस्तरचा कपडा घेतलेला आहे 1.5 इंच, तो फोल्ड करून ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती लेस ठेवून घेत आहे आणि त्या लेसवरती सिलाई मारून घ्यायची एका साईडला, म्हणजे त्या अस्तरच्या कपड्यावरती ती लेस जॉईन करून घ्यायची. अगोदर डबल फोल्डमध्ये कपडा घेतलेला आहे 1.5 इंच क्रॉसमध्ये, समोसा लेस म्हणतात त्याला. ही लेस जी आहे ती ब्लाऊजच्या आतल्या बाजूला कसं जोडून घ्यायचं बघा, म्हणजे फक्त बाहेरच्या बाजूला लेस दिसून येते. तर ही आयडिया तुम्ही वापरू शकता. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल. तर इथं 1.5 इंच जो कपडा घेतलेला आहे तो डबल फोल्ड करून घेऊन एका साईडला पूर्ण अशी शिलाई मारून घ्यायची. तुम्हाला जेवढा ब्लाऊजच्या गळ्याला लागणार आहे त्या पद्धतीने. आता इथं मी पूर्ण जॉईन करून घेतलेला आहे, तर ब्लाऊज घेतलेला आहे, ब्लाऊजच्या वरच्या साईडला तो भाग जोडून घ्यायचा. ब्लाऊजची सरळ बाजू आहे. आता काय करायचं बघा, आपण जे लेस जॉईन करून घेतलेला आहे तो आतमध्ये ठेवायचा भाग. अशा पद्धतीने आपण पायपिंग कशी जोडतो ब्लाऊजला त्याच पद्धतीने ती भाग जोडून घ्यायचे. फक्त अगोदर त्याच्या सेंटरमध्ये ती समोसा लेस जोडून घ्यायची आणि शिलाई आपण अगोदर जोडते वेळी जिथं शिलाई मारली होती त्याच्या थोडंसं बाजूला मारून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून ती बाहेरच्या बाजूला समोसा लेस व्यवस्थित दिसली पाहिजे. या पद्धतीने पूर्णपणे फिनिशिंग मध्ये लागली जाते ही लेस आणि आतल्या बाजूला सुद्धा फिनिशिंग येते आणि बाहेरच्या बाजूला अजिबात लेस दिसून येत नाही. तर इथं मी बघू शकता तुम्ही जोडून घेत आहे. जास्त शिलाई आतमध्ये घ्यायची नाही, नाहीतर समोसा लेस जी आहे ती पूर्ण आतमध्ये जाते. त्यामुळे आपण जोडते वेळी जास्तच्या भागावरती लेस जोडून घेतली होती त्याच्यावरती शिलाई दिसून येते, त्या शिलाईच्या साईडला शिलाई मारून जोडून घ्यायचं. तर इथं पूर्ण मी शिलाई जोडून घेतलेली आहे पूर्ण एका साईडला. आता असं आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायचं. खूप छान असं फिनिशिंगमध्ये ही समोसा लेस लावली जाते आणि आतून सुद्धा खूप फिनिशिंगमध्ये ब्लाऊज तयार होतो आणि बाहेरच्या बाजूला तरी अजिबात लेस दिसत नाही, फक्त साईडला समोसा लेस जी आहे ती दिसत असते. आता इथं मी डबल शिलाई मारून घेत आहे, त्याच्यावरती लेसच्या टॉप शिलाई वरच्या साईडला एक थोडीशी आणि अजून एक साईडला, ते इथं बघू शकता आतल्या बाजूला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हात शिलाई सुद्धा घालू शकता.
तर मी इथं 2 शिलाईच मारून घेतलेल्या आहेत. तर कोणत्याही डिझायनर ब्लाऊजला तुम्ही समोसा लेस जर लावायचे असेल तुम्हाला तर या पद्धतीने जोडून घेऊ शकता. अगोदर अस्तरवरती ती लेस जोडून घ्यायची आणि त्यानंतर मग मेन ब्लाऊज पीसवरती जोडून घ्यायची. अस्तर आणि मेन ब्लाऊज पीसच्या सेंटरमध्ये ही लेस आली पाहिजे, अशा पद्धतीने जोडून घ्यायची बघा. आता इथं पूर्ण मी ब्लाऊजला ही लेस जोडून घेतलेली आहे आणि एक शिलाई मारून घेतलेली आहे सिंगल. आता दुसऱ्या साईडला सुद्धा शिलाई मारून घेते. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हात शिलाई घालू शकता. तर मी इथं शिलाईच मारून घेत आहे, पण शिलाई मारायच्या अगोदर थोडेसे साईडला कट मारून घ्यायचे, त्यानंतर शिलाई मारून घ्यायची. त्यामुळे फिनिशिंगमध्ये ही लेस बसली जाते आणि व्यवस्थित दिसली जाते. आता इथं बघू शकता पूर्ण जी लेस आहे ती मी लावून घेतलेली आहे आणि सिंपल अशी लेस आहे, पण ब्लाऊजला खूप छान अशी दिसली जाते. आणि समोसा लेस तर ही अशा पद्धतीने लावली जाते बघा. बाहेरच्या बाजूला सुद्धा अजिबात त्याचा भाग दिसत नाही आणि ब्लाऊजच्या आतल्या साईडला सुद्धा तुम्ही बघू शकता लेसचा कुठेही भाग दिसत नाही. तर इथं तुम्हाला बाहीला जर समोसा लेस लावायचा असेल तर तुम्ही लावू शकता. इथं मी फक्त गळ्याला लावून दाखवलेले आहे. सिंपल असा ब्लाऊज आहे, पण लेस लावल्यामुळे त्याचा एक लुक वेगळा येत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊजला समोसा लेसही जोडू शकता. पूर्ण फिनिशिंगमध्ये लावली गेलेली आहे बघू शकता. आणि तुम्हाला जर बाहीला जोडायचं असेल तर तुम्ही बाहीला सुद्धा याच पद्धतीने अस्तरच्या आणि मेन बाहीच्या सेंटरमध्ये ठेवून बाही परतून घेऊ शकता. समोसा लेस लावण्याची ही पद्धत तुम्हाला माहीत आहे का नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. व्हिडिओच्या खाली कमेंटच्या साईडला हाईप म्हणून बटन असतं, तिथं सुद्धा एकदा क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.